अयो. सावकाश सावकाश.
नमस्कार मित्रांनो, मला आताच थोड्या वेळापूर्वी बंटी कसबे यांचा कॉल आला की त्यांच्या शेतामध्ये नाग आहे. तर चला मित्रांनो, मी आता रेस्क्यू करण्यासाठी चाललेलो आहे. आपण बघू शकता, संपूर्ण व्हिडिओ बघा.
ए तन्मय, जा ना, मला बरणी घेऊन ये पटकन सुईच्या दुकानावर.
अयो, सावकाश सावकाश.
अयो, तुम्ही तिकडे बघायला.
मित्रांनो, जो तुम्ही आपण हा साप बघत आहे त्या सापाला नाग असे म्हणतात आणि इंग्रजीमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा नाजा नाजा असे म्हणतात. तर मित्रांनो, हा साप आपल्या घराजवळ भरपूर प्रमाणात आढळतो. याचं मुख्य खाद्य म्हणजे उंदीर, बेडूक हे खाण्यासाठी आपल्या घराजवळ येतो आणि हा साप आपल्या घराजवळ आढळल्यास त्या सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका. आपल्या जवळील सर्पमित्रांना कळवा मित्रांनो.
मी उचकीत होतो खाली खाली, म्हणलं देवा काढून.
नमस्कार मित्रांनो, मी sarpmitra akash Mali. आत्ताच थोड्या वेळापूर्वी मला कॉल आला होता बंटी कसबे याचा. तर मी त्यांच्या शेतामध्ये हा नाग साप पकडलेला आहे. तर मी या सापाला निसर्गात रिलीज करत आहे. तर आपण बघू शकता मित्रांनो, हा नाग साप आहे. इंडियन कोबरा या सापाला मी निसर्गात रिलीज करत आहे, आपण बघू शकता. तर मित्रांनो, असे साप आपल्या घराजवळ आढळल्यास त्या सापांना मारू नका, कारण निसर्गचक्रातील साप हे मुख्य घटक आहे. तर मित्रांनो, आपण त्या सापाला वाचवूया. तर मित्रांनो, साप आढळल्यास आपल्या जवळील सर्पमित्रांना कळवा किंवा वन विभागाला कळवा.